नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव कबीर वाघ. आज आपण सडगावमध्ये अ, एक दुय्यम व्यवसाय म्हणजे कसा केला जातो ते आपण जाणून घेऊया एक शेतकऱ्यांकडनं. सर, आपले नाव सांगा.
माझे नाव बापू जगन्नाथ पाटील. मी धुळे जिल्ह्यातील सळगाव या गावाचा रहिवासी आहे. तर मी शेती शे शेती दुय्यम व्यवसाय म्हणून पशुपालन, म्हैस हा व्यवसाय मी चालू केलेला आहे.
हं, हं. बरं, किती म्हशी आहेत सर आपल्याकडे?
माझ्याकडे आता सध्या स्थितीला पाच म्हशी आहेत.
पाच म्हशी. आणि कोणत्या कोणत्या जातीच्या आहेत?
मग एक मुरा, खिलारी, जाफरा आणि मावळाची जुन्या जुन्या मावळाची मै जातवान आमच्याकडे अजूनपर्यंत आहे.
हां. हां हां. तरी यांच्या दुधामध्ये, या प्रत्येक जातीच्या गायीं म्हशींमध्ये दुधामध्ये असा फरक काय असतो? सगळे सगळे सारखे सारखेच दूध देतात?
नाही, आ एक लिटर अर्धा लिटरचा फरक असतो.
अच्छा.
जी म जाफर आहे ती सहा लिटर दूध देते, मुरामध्ये साडेसहा लिटर देते, तसेच खिलारीमध्ये सात लिटरपर्यंत देते.
हं. बरं, तुमचं मंथली इन्कम किती होऊन जातं आपल्या फक्त मशीनचं?
महिन्यात आम्ही प्रति दिवसाला एक म्हशीचं सहा लिटर बी पकडलं तर दहा दिवसाचं कमीत कमी ते आम्हाला एखादा लाखाचं दूध पडतं. त्याच्यात काढून करून आम्हाला सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये प्रॉफिट राहतं.
अच्छा, बरं. असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I T C mass application आत्ताच लोड करा. धन्यवाद.